आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
ग्रामपंचायत विष्णोरा, वनविभाग मोर्शी, जनसमृद्धी ग्राम विकास संस्था विष्णोरा यांच्या संयुक्त विद्यमाने तीन वर्षीय वृक्षारोपण व संवर्धन कार्यक्रमाचा शुभारंभ दिनांक दहा ऑगस्ट शनिवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री अमोल चौधरी, वनपरिक्षेत्र अधिकारी, वनविभाग मोर्शी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात येथीलच लोकमान्य विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पर्यावरण स्नेही पथनाट्य सादर करीत लोकांना वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. गावातील सरपंच व सदस्य, संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
किंवा समाजामध्ये किंवा शासनामध्ये त्यावेळेस अशी गरज होती का झाडं लावा किंवा शाळेमधून याचा एक वेगळा वर्ग घेतला जाईल, परंतु आज ही गरज निर्माण झालेली आहे. झाड लावणे ही सोय नसून समाजाची ही एक फार मोठी गरज निर्माण झालेली आहे आणि भविष्यात आता प्रत्येक
मी वंदन करते. आज वन विभाग मोर्शी तसंच जनसमृद्धी ग्रामविकास संस्था विष्णोरा आणि आपली ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जो हा कार्यक्रम घेतलेला आहे, वृक्षारोपण संवर्धन कार्यक्रम, या वृक्षारोपण संवर्धन कार्यक्रमाकरता प्रमुख अतिथी तसंच मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले माननीय श्री अमोल चौधरी.
माझ्या घरात किंवा शेतात लावेल. झाड लावण्यावरून कोणताही वाद किंवा तक्रार होणार नाही. ते रोपटे लावणार नाही. लावलेल्या रोपट्याचे ग्रामपंचायत सूचना देईल त्या पद्धतीने संवर्धन करण्याचा नेहमी प्रयत्न बरोबर मी अशी शपथ घेतो की कोणत्याही सार्वजनिक जागेवरील
हे तर खूपच छान झाड आहे, आज मी यालाच कापणार.
झाडेही माणसाचे मित्र, झाडेही माणसाचे मित्र, नका उगारू त्याच्यावर शस्त्र.
अरे थांब, सावली माझी तुलाही देतो, सावली माझी तुलाही देतो, ऊन सारं मी सोसतो. तुझं झालं तू निघून जाशील, पण तुझं त्या येणाऱ्याला काय देशील? माझ्या सावलीत येत होता, आता माझ्यासाठी या.
एक तरी झाड तुम्ही लावा आंब्याचं, एक तरी झाड तुम्ही लावा. एक तरी झाड तुम्ही लावा वडाचं, एक तरी झाड तुम्ही लावा. एक तरी झाड तुम्ही लावा निंबाचं, एक तरी झाड तुम्ही लावा.
तुझ्या सावलीत किती शीतलता,
तुझ्या पानात किती लवचिकता,
तुझ्या फुलात किती मोहकता, तुझ्या फळात किती गोडवा, तुझ्या रसात किती अवीटपणा,
तुझ्या मुळात किती दाटीलपणा. वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी. वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी. वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी.
एक झाड आपल्याला आईचं प्रेम, बापाची माया देतं, तर बहीण भावंडाचं नातं सांगतं, ही नाती कशी जपायची हे सांगतं आणि येऊ दे कितीही वादळ वारं, पण खंबीरपणे जमिनीवर उभं राहावं ही संजीवनी देतं.